मी योगेश त्र्यंबकराव जाधव, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, वावना सोनारी पाडळी. या आमच्या या वावना गावामध्ये, वावना आणि सोनारीमध्ये जवळपास 10 ते 12 शेतकऱ्यांनी सुमोटोमो कंपनीचं, प्राली कंपनीचं एक मकाचं तणनाशक या ठिकाणी आणलं होतं आणि त्यांनी ते अक्षरशः फवारणी केल्याच्या नंतर 2 ते 4 दिवसानंतर तणही गेला आणि अक्षरशः त्या शेतकऱ्यांचे पीक जळून नष्ट झाले. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा, पूर्ण जवळपास 1.5 ते 2 एकरचा प्लॉट या ठिकाणी पूर्ण अक्षरशः जळून खाक झालेला आहे. आम्ही त्या कंपनीला वारंवार फोन केले, कंपनी प्रतिनिधीला सुद्धा फोन केले, पण त्यांच्याकडून आम्हाला उडाउडीची उत्तरे मिळाली. त्यानंतर त्या त्या तणनाशकवर जे टोल फ्री क्रमांक होता त्या टोल फ्री क्रमांकावर सुद्धा शेतकऱ्यांनी अनेक वेळा फोन केले, त्यांचाही रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला नाही. मी सन्माननीय कृषी अधिकारी साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे करून ताबडतोब त्यांना नुकसान भरपाई जाहीर करावी व सदरील कंपनीने जी फसवणूक केलेली आहे, शेतकऱ्याचा आघात केलेला आहे, त्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे हे आपणास विनंती.